नमस्कार, माझं नाव अवधूत महेश अंबोकर आहे. gurusree, मी असं बघितलं आहे की लोक गळ्यात, हातात, पायात काळा धागा किंवा लाल धागा घालतात. या धाग्याचा उपयोग काय आहे ह्याचा किंवा ह्याचा परिणाम काय, ह्या विषयाबद्दल मला थोडी माहिती द्या.
याचं उत्तर अतिशय साधं आणि सोपं आहे खरं, पण मला माहिती आहे की अनेकांना ते माहीतच नसतं. आपण बघत असतो की अनेक जण काळा धागा बांधतात, लाल धागा बांधतात, कोणीतरी सांगितलेलं असतं बांधतात का, बऱ्याच वेळेला त्यांनाही त्याचा अर्थ माहीत नसतो. आजकालची तरुण पिढी तर बऱ्याचदा फॅशन म्हणून बांधत असते, चला लाल धागा बांधूया. लाल धागा काळा धागा काय, मी तर बघितले काही लोक हिरवे धागे, नारंगी धागे, कुठल्या कुठल्या रंगाचे धागे घालून हिंडत असतात. एक लक्षात घ्या की काळा रंग हा एनर्जी आकर्षित करणारा रंग आहे, ऊर्जा आकर्षित करणारा रंग आहे. याचा अभ्यास आपल्याकडे पूर्वीपासून झालेला आहे. तर पांढरा रंग आहे तो एनर्जी, आपण म्हणतो की प्रकाशाचं परिवर्तन करतो. प्रकाशाचंच नाही, ते सर्वच प्रकार, कारण प्रकाश ही सुद्धा एक एनर्जी आहे, ऊर्जा आहे. पांढरा रंग हे संपूर्णपणे ती एनर्जी प्रक्षेपित करत असतो, आपल्याकडे फार कमी ठेवतो. काळा रंग ती एनर्जी आकर्षित करत असतो. तुम्ही जर भर उन्हामध्ये काळे कपडे घालून हिंडलात तर ते कपडे खूप तापतील आणि तुम्हाला फार गरम व्हायला लागेल. त्यामुळे उन्हामध्ये हिंडताना सर्वसाधारणपणे आपण पांढरे कपडे घालून हिंडतो, कारण पांढरे कपडे जे आहे ती उष्णता बाहेर प्रक्षेपित करते, त्यामुळे ते कमी तापतात काळ्या कपड्यांच्या मानाने. घरावर जर आपण सिमेंटचे पत्रे टाकतो तर बऱ्याचदा किंवा घरावरच्या भिंती असतात त्या पांढऱ्या रंगाच्या केल्या जातात का, ते जास्त तापू नयेत, त्याची उष्णता बाहेर प्रकाशित केली जावी. काळा रंग ते आकर्षित करतो. नेमकं हेच तत्व इथे आहे की काळा रंग बऱ्यापैकी ज्या इव्हिल एनर्जी म्हणतात, चुकीच्या एनर्जी आहेत त्या आकर्षित करतो. त्यामुळे आपल्या शरीरावर जे काही चुकीचे स्पंदन येत असतील, नकारात्मक स्पंदन येत असतील, नकारात्मक ऊर्जा येत असतील, शरीरावर जर काळा धागा असेल पर्टिक्युलरली पायामध्ये, कारण काळा रंग जडत्वाचं प्रतीक आहे, तेव्हा तो गळ्यात शक्यतो बांधूच नाही. काळा रंग जडत्वाचा आहे, तेव्हा तुम्ही पायात बांधतात.
त्यामुळे काय होतं की शरीरामधली किंवा शरीरावर येणारी आणि शरीरामध्ये असलेली सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आहे की ज्या ऊर्जेमुळे आपल्या कामामध्ये अडथळे येतात, ज्या ऊर्जेमुळे दुष्टशक्ती आपल्याकडे आकर्षित होतात, ज्या ऊर्जेमुळे आपली कामे नीट होत नाहीत, ज्या ऊर्जेमुळे अदृश्य शक्ती आपल्यावर परिणाम गाजवू शकतात की ज्याला दृष्ट लागणं वगैरे म्हणतो. काळा धागा बांधल्यामुळे ह्या सगळ्या अदृश्य शक्ती किंवा आपल्यावर परिणाम गाजवणाऱ्या अदृश्य शक्ती या त्या काळ्या रंगामध्ये खेचल्या जातात आणि तिकडे आकर्षिल्या जातात. म्हणून काळा रंग तर धागा बांधतात. काळा रंगाचा आता काही लोक शर्टही घालते, पण शर्ट आपण 24 तास तोच घालत नाही, उद्या दुसऱ्या रंगाचा घालतो, परवा तिसऱ्या रंगाचा घालतो. पण काळा रंग हा तुम्ही पायामध्ये बांधलात हा त्याच्यामागचं एक कारण असू शकतं. कोणालाही बांधा म्हणून सांगत नाही आहे. तीच गोष्ट याच्याच विरुद्ध लाल रंगाची गोष्ट, लाल रंगाचा धागा गळ्यामध्ये किंवा हातामध्ये बांधावा, कारण लाल रंग हा अग्नितत्वाचं प्रतीक आहे, ऊर्जेचं प्रतीक आहे, उत्साहाचं प्रतीक आहे. मग लाल रंग तुमच्या जर धारण केला असता की तुमच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते, उत्साह निर्माण होतो, एनर्जी निर्माण होते, काम करण्याची एक अविरत शक्ती जी आहे ती लाल रंग तुम्हाला प्रदान करत असतो. लाल रंग हा ऊर्जेचा, चैतन्याचा रंग आहे, म्हणून लाल रंगाचा तो उपयोग आहे. लाल रंग जसं आपण ग्रहशास्त्राच्या आधारावर म्हटलं की लाल रंग तर स्वामी मंगळ आहे, मंगळ कर्माचा स्वामी आहे, कर्म करणारा, तर मंगळ एनर्जीचा, ऊर्जेचा, देवांचा सेनापती आहे आणि प्रत्यक्षात जाऊन लढाई करणारा माणूस आहे तो. तर लाल रंगामध्ये त्या सगळ्या क्षमता तुमच्याकडे येतात की काम करण्याची क्षमता, अविरत काम करण्याची क्षमता, अथक काम करण्याची क्षमता, शरीरामध्ये सतत चैतन्यमय राहणं, हे सगळं लाल रंगामुळे होत असतं. म्हणून लाल रंगाचा धागा बांधण्याचं कारण ते आहे. बाकी त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीला दैवी वगैरे आपण ते जोडतो, कारण अनेक गोष्टी आपल्याकडे कन्वर्ट करून सांगितलेल्या आहेत की एखादी गोष्ट का करा तर ती पुण्याची आहे म्हणून करा, कारण म्हणजे तुम्हाला ती करायला भाग पाडावी यासाठी काही गोष्टींना असे धर्माचे रेफरन्सेस जोडले गेलेले आहेत. पण प्रत्यक्षात त्याचा अर्थ इतकाच आहे की काळा धागामुळे काय होतं की नको त्या नकारात्मक शक्ती आकर्षित होतात, मग म्हणजे रोग निर्माण करणारी शक्ती, अनिष्ट शक्ती आणि त्या पायामध्ये असतात. मग काही दिवसांनी तो काळा धागा काढून फेकायचा असतो. काही लोकांना हे माहीत नाही, काही लोक कायमच बांधलेले असतात. तर अमावास्येला तो काळा धागा जुना काढून फेकायचा आणि पुन्हा नवीन बांधायचा, कारण त्या काळ्या धागामध्ये साचलेली घाण, साचलेली ऊर्जा जर तुम्ही काढून फेकली नाही तर परत कायमची पुन्हा ती कायम तुमच्याजवळ राहील. तेव्हा जी काही एका अमावस्येला काळा धागा बांधला, मग ह्या अमावस्येपासून त्या अमावस्येपर्यंत जी काही निगेटिव्ह एनर्जी जमा होते ती एका अमावस्येला पुढच्या अमावस्येला काढून फेकून द्यायचं आणि पुन्हा नवीन काळा धागा बांधायचा.
किंवा तोच धागा असेल तर किमान व्यवस्थित छान धुवून पुन्हा घालावा. पण लाल रंग आहे तो एनर्जी निर्माण करणार, त्यामुळे त्याचा जरूर वापरावा. शेवटी हे धागे वगैरे वापरावेत की नाही प्रत्येकावर अवलंबून आहे. पण त्याच्यामागचं शास्त्र इतकंच आहे की काळा रंग नकारात्मक ऊर्जा खेचून आकर्षित करतो आणि लाल रंग एनर्जी आकर्षित करतो, उत्साह आकर्षित करतो. बरोबर.
हे नजर खरी असते का आणि काय असतं नजर?
हो, नजर जी आहे किंवा दृष्टी आहे, आपण जे बघतो त्या नजर, ती दृष्टी काय करत असते की आपल्या भावना प्रक्षेपित करत असते. आपल्या भावना प्रक्षेपित करण्याचं महत्त्वाचं काम नजर करते. आपण रागावलेलं असेल अशा रागाने बघणार, हसताना हसताना आपला चेहरा आणि नजर आपोआप हसरी होते. पूर्वीच्या काळामध्ये अनेक सिनेमामध्ये गाणी आहेत की नजर की जुबां, नजरेने बोललं गेलं की डोळ्यांनी बोललं, शब्द नाही उच्चारले पण नजरेने, त्यापेक्षा अनेक गाणी आहेत, नंतर आठवण वाटल्यास घालून नंतरमध्ये की नजर की जुबा, डोळ्यांनीच बोलले, ते अशा अनेक गोष्टी आहेत. पण शब्दाने नाही बोलले, प्रत्यक्ष डोळ्यांनी बोलले. तर अनेकदा डोळे प्रत्येकाने ते काम करतात. तुमच्या भावना पोचवण्याचं काम डोळे प्रत्यक्षरित्या करतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला बघितल्यावर किंवा एखाद्या परिस्थितीला बघितल्यावर एखाद्याचं चांगलं होतं की नाही ते बघितल्यावर काही लोकांना त्याची जेलसी वाटते, त्याला मत्सर वाटतो, द्वेष वाटतो. कमी अधिक प्रमाणात सर्वांना तो वाटतो, नाही असं नाही. आपण प्रत्येकालाच वाटतो की एखाद्याचं चांगलं झालं की दुसऱ्यांना जरा अरे असं होतं. पण अनेकांच्या नजरेत त्याच्याबद्दल कौतुक असतं, नाही त्याने भरपूर मेहनत केली म्हणून तेवढा मोठा. पण काही लोकांना ज्याला आपण जळणं म्हणतो, मत्सर वाटणं म्हणतो, आणि तो काही लोकांना इतका तीव्रतेनं तो मत्सर वाटतो आणि ते नजरेतून रिफ्लेक्ट होतं आणि ते रिफ्लेक्ट झालेली नजर त्यांच्यावर परिणाम करते. कारण ती फ्रिक्वेन्सी एक प्रकारे नयन बाण म्हणतो आपण त्याला, नयन बाण, तर एखाद्या बाणासारखी तीव्रतेने ती फ्रिक्वेन्सी त्या समोरच्या माणसाकडे जाते. आणि जर तो समोरचा मनुष्य तितका सक्षम नसेल, तेही आहे, तो जर थोडा दुबळा असेल, त्याच्याकडली काय म्हणतो आपण रोगप्रतिकारक शक्ती किंवा त्या प्रकारची नजर झेलण्याची शक्ती जर कमकुवत असेल तर मग त्याच्यावर तो परिणाम होऊ शकतो. त्यामुळे बरेच जण दृष्टी लागणं, नजर होतं, एखादं छान बाळ बघितल्यावर बऱ्याच जण त्याचं कौतुक वाटतं, पण कळत नकळत कसं आहे असं काहीतरी त्याच्याविषयी मत्सर वाटणं असंही कळत नकळत होत असतं. बऱ्याच वेळेला तुलना असते की माझंही बाळ असं झालं असतं तर, तोही असतं.
किंवा जे आपल्याकडे नाही ते दुसऱ्याकडे असलं तर बऱ्याचदा आपल्याला त्याचा मत्सर वाटतो आणि तो मत्सर आपल्या नजरेतून त्यावेळेला व्यक्त होतो सुप्तपणे. डोळे हे प्रक्षेपणाचं एक महत्त्वाचं साधन आहे. आपण दोन गोष्टीतून प्रचंड महत्त्वपूर्वक प्रक्षेपण करत असतो. एक आपला शब्द, दुसरे डोळे. ते वाक्य, ते गाणं, ते नयन बोलले काहीतरी, मी खुळी हसले खुळ्यापरी. मग डोळे बोलले का? नाही. बोलतो पण डोळ्याने भाव इतका व्यक्त होतो की शब्दांची गरज लागत नाही. त्यामुळे एखाद्याला प्रत्यक्ष शिव्या दिलेल्या जितक्या लागणार नाही तिथे त्याच्याकडे कुत्सित नजरेनं तुम्ही बघा, अनेकदा काही लोक तुम्हाला अशा टाळतात, त्या कुत्सित नजरेने तुम्ही एखाद्याला नोवेअर करू शकता, काही न बोलता. तुमची नजरच पुरेशी असते. हे आपण सर्वसाधारण व्यवहारात बघतोच. पण ही जी नजर अशी जाते, हा प्रत्यक्ष केलेला कळत केलेला त्याच्यावर सोडलेला बाण आहे, ज्याला आपण नयन बाण म्हणू शकतो. तसं तो सप करून जातो आणि त्या पण समोरचा सक्षम नसेल तर त्याच्यावर परिणाम होतात. समोरचा एक तितका ताकदीचा सक्षम असेल तर त्याच्यावर नाही परिणाम होत. शेवटी तुमची ज्याला म्हणतो ना इम्युन सिस्टीम, की तुमची आंतरिक शक्ती किती महत्त्वाची आहे, ज्याला आपण मनःशक्ती म्हणतो की आंतरिक शक्ती म्हणतो किंवा आत्मिक शक्ती म्हणतो, ती महत्त्वाचं आहे. तुमची आत्मिक शक्ती जर मजबूत असेल, जे आपण साधना करून आपली आंतरिक शक्ती मनशक्ती वाढवू शकतो, ती मजबूत असेल तर असे किती कुठल्या प्रकारची नजर वगैरे तुम्हाला लागत नाही. म्हणून नजर वगैरे जर सर्वसाधारणपणे बघितलं असेल तर लहान मुलांना लागते, कारण त्यांची अजून आत्मिक शक्ती, इम्युन सिस्टीम डेव्हलप झालेली नसते. ते बहुतेकदा ती लहान मुलांना लागते किंवा आजारी माणसांना लागते, किंवा तुम्ही खूप थकलेला आहात अशा वेळेला तुमची आत्मिक शक्ती थोडी क्षीण झालेली असते तात्पुरती, आणि अशा वेळेला जर कोणाची नजर, अशा वेळेला तुम्हाला कोणाची तरी नजर लागू शकते जर त्याच वेळेला नेमकं तुमच्याकडे द्वेषाने बघ. उदाहरणार्थ लग्न समारंभामध्ये नवरा नवरीला नजर लागते, त्याचं कारण असं आहे की ते बऱ्याच वेळेला सकाळपासून सवन दिवसभर ते व्यस्त असतात, बऱ्याचदा त्यांचा उपवास असतो त्या दिवशी, आणि ते प्रत्येकाला एंटरटेन करण्यामध्ये, ते धार्मिक विधी करण्यामध्ये इतके ते थकून जातात. बऱ्याचदा शेवटी संध्याकाळी रिसेप्शनला उभे असतात त्यावेळेला अक्षरशः गळून गेलेले असतात. ते घ्यायचं प्रत्येकाला असं हात घ्या, नमस्कार, हे त्याची एनर्जी गेलेली असते, तो लो झालेले असतात. त्यावेळेला कोणाची नजर त्यांना लागू शकते. यात अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे लग्नामध्ये ताशा वगैरे वाजवतात.
त्याचं कारण हेच आहे की ताशा वाजवल्यामुळे ढम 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 ती त्याची फ्रिक्वेन्सी इतकी कर्कश असते की तुमची नजर, जे नजर लागणारी फ्रिक्वेन्सी आहे, कारण लग्न समारोहाला नवरा बायकोकडे सगळे त्यांचं लक्ष केंद्रित झालेलं असतं. सगळेजण त्यांचं कौतुक करत असतात, काही जण त्यांचा मत्सर करत असतात कुठल्याही कारणामुळे. ताशाचे ज्या साऊंड लहरी निर्माण होतात, ध्वनी लहरी, त्या ह्या तुमच्या सगळं वराती की जेवढे लोक तिथं आलेले आहेत प्रेक्षक किंवा बाराती म्हणू आपण ज्याला, तर ती सगळी फ्रिक्वेन्सी ताशांच्या आवाजापुढे त्यांच्या नजरेची फ्रिक्वेन्सी अस्ताव्यस्त असते, विस्कळीत होते. शांततेमध्ये फ्रिक्वेन्सी ठप करून वार करू शकते, पण ताशाच्या कर्कश आवाजामुळे ही सगळी फ्रिक्वेन्सी, कारण साऊंड ज्या लहरी निघतात, ध्वनी लहरी, त्या ध्वनी लहरीमुळे ह्या नजरेची लहर अशी अस्ताव्यस्त होऊन जाते. व्हायब्रेशन्स, नजरेचे व्हायब्रेशन्स ताशांच्या व्हायब्रेशन पुढे कमी दर्जाच्या ठरतात. म्हणून ज्यावेळेला विवाह सोहळा, जे विवाह किंवा गळ्यात माळ घालणं किंवा जे विधी होतात, त्यानंतर प्रचंड ताकदीने ताशे वगैरे वाजवले जातात, फटाके उडवले जातात, की असे आवाज केले जातात की नजरेत तर हे तसं विस्कळीत व्हावे धडधड. तर लग्नामध्ये ताशा वाजवण्याचं काम मुख्य कारण ते आहे की कर्कश फ्रिक्वेन्सी निर्माण करणं. आता आपण ते ताशामध्ये आता आपल्याकडे जंगपिढी ती नाचायला वगैरे लागते, ते गोष्ट वेगळी आहे, पण मूळ त्याचं कारण हेच होतं की ह्या ज्या गॅदर झालेल्या लहरी आहेत, ज्या नवरा नवरीकडे आकर्षित होत आहेत, एवढ्या सगळे तिथे जे वराती जमले, बाराती ज्याला म्हणतो की वरातीतले लोक जमलेले आहेत, सगळे सोरे नातेवाईक, ह्या सगळ्यांच्या नजरा सगळे ते नवरा नवरीवर एकाग्र झालेले असतात आणि ह्या सगळ्या नजरांचा त्यांच्यावर काही विपरीत परिणाम होऊ शकतो. तो होऊ नये म्हणून धडधड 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 तो ताशा वाजून त्या नजरांच्या लहरी विस्कळीत केल्या जातात, त्या डिस्टर्ब केल्या जातात.